मी तो एक दहा मिनटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी पूर्ण दिवस, म्हणजे कालचा दिवस, पूर्ण दिवस व्हिडिओ शूट केला. एक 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 शूट घेतला आणि मी आज सकाळ उठल्या उठल्या एडिटिंग पण केले. एडिटिंग कर केले आणि एडिटिंग झाल्यानंतर जेव्हा आपण डा अपलोड करायच्या अगोदर एक एक्सपोर्ट म्हणून एक ऑप्शन असतं इन शॉर्टमध्ये, मी ते करत होते आणि ते करतानाच मध्येच तो व्हिडिओ delete झाला. एक्सपोर्ट तर झालाच ना, मध्येच delete झाला. मी तो व्हिडिओ खूप शोधला गॅलरीमध्ये पण भेटला नाही आहे. सो आत्ता मी बोलले की माझं पूर्ण दिवसाचं मेहनत वाया गेली आणि परत मी हा एक व्हिडिओ तुम्हाला असंच बोलून अपलोड करत आहे, कारण तो व्हिडिओ मी ते खूप मेहनत केली होती. त्यात रेसिपीज दाखवले होते, फ्रीज क्लिनिंग दाखवले होते आणि खूप काही काम त्यामध्ये दाखवलं होतं मी. असं नेक्स्ट वीकमध्ये परत मी व्हिडिओज टाकेन, त्यावेळेस त्याच्यामध्ये ते दाखवेन सेम. काय करणार आता, तो बोलतात ना, माझा मोबाईलचं गॅल स्टोरेज फुल असल्यामुळं मला वाटतं तो व्हिडिओ एक्सपोर्ट झाला नाही. काय करणार आता, ते झालं आपल्याकडून चुकून. मला वाटतं मी तो एक्सपोर्ट करण्या अगोदर जर मी गॅलरीज क्लिअर, मोबाईलचे स्टोरेज क्लिअर केला असता ना तर चांगलं, म्हणजे तो एक्सपोर्ट झाला असता, डाउनलोड हे झाला असता, अपलोड करू शकले असते यूट्यूबला. बट असो, जे झालं ते झालं, आता काय करू शकणार. आता परत मला नेक्स्ट वीकपर्यंत थांबावं लागेल व्हिडिओज टाकण्यासाठी. असं होतं ना गाईज, मला तुमच्यासोबत पण खूप वेळा असं होत असेल. माझ्यासोबत दोन तीन वेळा हे असं झालेलं आहे की एक पूर्ण दिवस मी व्हिडिओ शूट करते आणि नंतर एडिटिंग करून मग परत एक्सपोर्ट करायला घेते ना, मध्येच व्हिडिओ delete होतात. का होतात खरंच नाही कळत. खूप दोन तीन वेळा माझ्यासोबत असं झालं आहे. पूर्ण एक दीड तासाचे ते असे शूट केलेले व्हिडिओज असतात आणि आपण एडिटिंग करून त्याला दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवतो. एक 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 चीज त्यामध्ये चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि हे मध्येच असं काहीतरी होतं ना, खरंच खूप अपसेट होते, अपसेट होते, डिस्टर्ब पण होते मी. बोलले की आता काय नाही करू शकत, जे delete झालं ते delete झालं. नेक्स्ट वीकमध्ये पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेईन खास तुमच्यासाठी. आता हा फक्त म्हणजे तुमच्याशी गप्पा मारायचा व्हिडिओ आहे, हा बोलून बनवत आहे. आता दुसरं काही दाखवण्यासाठी नाही आहे माझ्याकडे. जे पण कामं केले होते कालचे पूर्ण त्या व्हिडिओजमध्ये दाखवले होते आणि ते व्हिडिओज delete झाला आणि त्यातले व्हिडिओज काढलेले पण ते व्हिडिओ मी delete केले. नंतर ते कसं स्टोरेज क्लिअर कर बोलत होता ना, तर स्टोरेज क्लिअर कर बोलताना त्यातले जेवढे पण व्हिडिओज मी शूट केले ते काल ते सगळे delete केले. मला वाटलं की ते delete केल्यानंतर तो व्हिडिओ हे होईल, एक्सपोर्ट होईल, त्यामुळे मी ते व्हिडिओज पण delete केले. त्यामुळे मी पुन्हा एडिटिंग करू शकले नाही. आता हा असा बोलून व्हिडिओ दाखवतो.